नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी वि तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम पाटील बायोटेक या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आज आलेलो आहे आपल्या सोयाबीन या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत भरपूर सारे शेतकरी सोयाबीन पिकावर व्हिडिओ बनवा अशा कमेंट करत होते, जेणेकरून सोयाबीन पिकाला आपल्या तिसरी आणि त्याच्यासोबत शेवट काही शेतकऱ्यांची ही शेवटची फवारणीसुद्धा तिथं असू शकते. एकंदरीत ही फवारणी नेमकं आपण कोणती करणं गरजेचं आहे, ती का करणं गरजेचं आहे आणि नेमकं केव्हा करावी या संदर्भात सविस्तर माहिती मी तुमचा मित्र विशाल येथे देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्ही इथं पाहू शकता आपल्या सोयाबीन पिकाला इथं फुलधारणा वगैरे चांगल्या प्रकारे तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्यापैकी हा माझ्या पाठीमागचा जो प्लॉट आहे तर तो पंचावन्न ते साठ दिवसाच्या आसपास गेलेला आहे आणि एकंदरीत आता ही जी फुलधारणा आहे तर ही फुलधारणा ज्यावेळेस शेंगामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होईल, म्हणजे कुठं मोठं ज्यावेळेस ज्या काही शेंगाच्या वाद्या असतात तर त्या तयार झाल्यानंतर आपल्याला ही फवारणी आपल्या सोयाबीन पिकावरती तिथं करून घेणं गरजेचं आहे. तर ही फवारणी का करायची आहे? शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये एक समस्या असते तर ती म्हणजे शेंग पोखरणाऱ्या अळीचा कधी कधी जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. तर ती शेंग पोखरणाऱ्या अळीवरती आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जी काही दाणा भरतो, सोयाबीनचा जो दाणा भरण्याची जी प्रक्रिया आहे तर ती दाणा चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचा भरणं तिथं गरजेचं आहे. एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकाचे चांगल्या प्रकारे शेंग भरणी झाल्यामुळं आपल्या सोयाबीन पिकाची जी काही उत्पन्न आहे तर तिथं आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करताना आपल्याला एक आळीनाशक घ्यायचं आहे, त्याच्यासोबतच एक विद्राव्य खत घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच एक शेंगा चांगल्या प्रकारे भरणी करण्यासाठी एक औषध वापरणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जे आळीनाशक वापरायचं आहे तर मी तुम्हाला दोन ते तीन आळीनाशकं सजेस्ट करतो, तुम्ही त्या आळीनाशकापैकी कोणतंही एक आळीनाशक तर निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, आळीनाशकामध्ये तुम्ही एकतर ॲम्प्लिगो, जे सिजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो या नावाचं आळीनाशक येतं आहे तर तुम्ही त्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ ते दहा मिली वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे बायर कंपनीचं वायगो या नावाचं आळीनाशक येतं आहे तर तुम्ही त्याचं प्रमाण दहा मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, कोरॅजन प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी सहा मिली घेऊ शकता. या तीन आळीनाशकापैकी कोणतंही एक आळीनाशक आपल्याला या फवारणी करताना तिथं घेणं गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त शंभर ग्रॅम तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला शेतकरी बंधूंनो, जे काही शेंगाची चांगल्या प्रकारे क्वालिटी होण्यासाठी आपल्याला आपल्या एक पाटील बायोटेक कंपनीचं साईज गेन या नावाचं एक औषध उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्या कोणत्याही पिकामध्ये फळाची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी साईज गेन तिथं मदत करताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर शेतकरी बंधूंनो, प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी चाळीस ते पन्नास मिली साईज गेन आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर शेंगाची साईज तिथं चांगली होईल, दानाची क्वालिटी चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आता पावसाचे दिवस वगैरे चालू आहेत कधी आपण फवारणी केल्यावर अचानक पाऊस पडतो, तर फवारणीचं जे औषध आपण एवढे महागडे वापरतोय तर ते लवकरात लवकर लागू होण्यासाठी आपल्याला ब्लेज सुपर या नावाचं सिलिकॉन बेस स्टिकर पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तिथं कंपल्सरी वापरायचं आहे. तर निश्चितच अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकाला फवारणी केली तर शंभर टक्के आपल्या सोयाबीन पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या पाटील बायोटेक यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.